नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. फेब्रुवारी महिन्याला सुरुवात होईल. पंचवीस जानेवारी ते दहा पंधरा फेब्रुवारी आपण रिकट घेतो. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. रिकट घेतल्यानंतर पहिल्या तीस दिवसात असं आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी आपण रिकट घेतलेला आहे. जमिनीपासून आपण या ठिकाणी क्रिम्सन व्हरायटी आहे आणि रेडी हुंडी लावलेल्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी काडी परिपक्वतेच्या साधारणतः जिथून आपण बघितलं एक साधारणतः सहा सात डोळ्यावर आपण रिकट घेतलेलं आहे. पेस्ट आपण गेल्या दोन दिवसापूर्वी रिकट केलं आणि हायड्रोजन सायनामाइडचं पेस्ट आपण करून घेतलं. तर आपला व्हिडिओचा विषय आहे की रिकट नंतर पहिल्या तीस दिवसात कसं कामकाज करायचं आणि त्यानंतर आपल्याला पहिल्या एकशे वीस दिवसामध्ये काडी नियोजन, वलांड्याचं व्यवस्थित व्यवस्थापन आणि एकशे ऐंशी दिवसात काडी व्यवस्थितरित्या तयार करून पहिल्याच वर्षी आपल्याला रिकट नंतर सहा महिन्यामध्ये कसा माल घेता येईल त्या संदर्भामध्ये पहिल्या तीस दिवसातील कामकाज खूप महत्त्वाचं असणार आहे. आता आपण ज्यावेळेस रिकट घेतो, रिकट घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी हायड्रोजन सायनामाइडचा वापर करताना दोनशे लिटर त्या ठिकाणी वीस लिटर पाणी घ्यायचं, एक लिटर हायड्रोजन सायनामाइड, अडीचशे ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस, अडीचशे ग्रॅम एम पंचेचाळीस आणि शंभर मिली पी डबल एस अकरा बावीस. हायड्रोजन सायनामाइडचं पेस्ट आपण या ठिकाणी अशा पद्धतीने लावून घेतलं. आता इथून आपल्याला पुढच्या नऊ दहा दिवसामध्ये डोळे कापूस अवस्थेमध्ये येतील, फुटायला सुरुवात होईल आणि त्याच दरम्यान आपल्याला उडद्याचा प्रादुर्भाव होईल. त्या अगोदर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. जसंही तुमचं पेस्ट झालं, हे हायड्रोजन सायनामाइडचं पेस्ट झालं, यानंतर तिसऱ्या दिवशी चार ते पाच तास पाणी द्या जमिनीतून आणि त्यासोबत एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो कम्फर्ट सोल्युशन. पाचव्या दिवशी याच्यावर आपल्याला फवारणी करून घ्यायची. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे, चुना इन्स्टंट पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर फवारणी करायची तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट अडीच अडीच ग्रॅम पर लिटर. आणि जे तुम्ही फोर स्ट्रोक त्या ठिकाणी देताय, कम्फर्ट सोल्युशन देताय, तिथून पाच दिवसांनी दोन तास पाणी देऊन घ्या, कुठलंही खत देऊ नका. ज्या वेळेस तुमचा डोळा कापूस अवस्थेत येईल त्यावेळेस कीटकनाशकांच्या फवारण्या खूप महत्त्वाच्या राहतील पुढच्या तीस दिवसापर्यंत. नीट लक्षात घ्या, पहिल्या तीस दिवसाचं काम सांगतोय. फुटून यायला दहा अकरा दिवस लागतील, कापूस अवस्था यायला तिथून तीस दिवस, दर चार चार पाच पाच दिवसाने संध्याकाळच्या वेळेस पहिली फवारणी कापूस अवस्थेमध्ये घ्यायची. काम एक्सपोर्टचा असेल घाबरू नका, त्या ठिकाणी दीडशे मिली अल्फामेथ्रिन आणि अडीचशे ते तीनशे ग्रॅम एम पंचेचाळीस दोनशे लिटर पाण्याला. त्यानंतर जसंही तुम्ही फोर स्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशन देताय तिथून दहा ते बारा दिवसाने तुम्हाला एकरी दहा किलो कॅल्शियम नायट्रेट हे जमिनीतून देऊन घ्यायचंय. अल्फामेथ्रिन एम पंचेचाळीसची फवारणी झाली, चुना मोरचूद नंतर सहा सात दिवसाने कापूस अवस्थेमध्ये. त्यानंतर तुम्हाला पुढची फवारणी त्या ठिकाणी करायची चार दिवसाच्या अंतराने. त्या ठिकाणी डेंटासू घ्यायचंय दोनशे लिटरला पन्नास ग्रॅम, पुन्हा एकदा एम पंचेचाळीस घ्यायचंय चारशे ग्रॅम.
कॅल्शियम नायट्रेट तुम्ही फोर स्ट्रोक नंतर दहा दिवसांनी दिलं, अल्फामेथ्रिन नंतर चार दिवसांनी तुम्ही म्हणजे साधारणतः सतरा अठरा दिवसाला डेंटासो आणि एम पंचेचाळीस दिलं. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून परत एकदा तिसरं ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. एकरी एक लिटर प्लॅटिनम, तीन किलो बारा सहा बावीस, फुटी एकदम जोमदार निघतील. वीस एकवीस बावीस दिवसाला फुटी जोमदार निघतील. तिथून पंधरा वीस दिवसामध्ये पंजापर्यंत जर बाग न्यायची आहे आणि तिथून एक दीड महिन्यामध्ये ओलांडा फिरवायचा आहे, चांगली काडी तयार करायची आहे, म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि तीन किलो बारा सहा बावीस डेंटासो एम पंचेचाळीसची फवारणी झाली. तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे अल्फामेथ्रिन दिलं, त्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस, त्यानंतर डे डेंटासो आणि एम पंचेचाळीस, वीस बावीसावा दिवस येईल. त्याच दरम्यान एकरी एक लिटर तुम्ही प्लॅटिनम आणि त्या ठिकाणी सोबत तीन किलो बारा सहा बावीस देतात. पंचवीस सव्वीस दिवसाला डावणी असेल, भुरी असेल, डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू या संदर्भामध्ये फवारणी करत असताना तुम्हाला का कॉपर त्या ठिकाणी घ्यायचं आहे चारशे ग्रॅम, कॉपर बरोबर तुम्हाला एम पंचेचाळीस पुन्हा एकदा घ्यायचं आहे चारशे ग्रॅम दोनशे लिटरला, इमिडा त्या ठिकाणी शंभर मिली. कारण सातत्याने पहिल्या तीस बत्तीस पस्तीस दिवसामध्ये आपल्याला कीटकनाशकाचा वारंवार वापर करायचा आहे. थ्रिप्स असेल, उडद्या असेल, डोळे चाटू नये, चांगली फुटी आपल्याला बाहेर याव्यात, निरोगी फुटी चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. सुरुवातीला नीट लक्षात घ्या, रिकटचा पूर्वनियोजनाचा व्हिडिओ पाठीमागे मी दिला आहे, गेल्या वर्षी देखील दिला होता. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घेणं गरजेचं आहे. रिकट नंतर पहिल्या तीस दिवसातील कामकाज खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून एकशे वीस दिवसामध्ये काडी नियोजनाच्या माध्यमातून एकशे ऐंशी दिवसापर्यंत काडी परिपक्वतेकडे गेली पाहिजे. आणि पहिल्याच वर्षी आता हा रिकटचा प्लॉट आहे, पंचवीस तारखेला रिकट घेतलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघणार आहात अठ्ठावीस तारखेला हायड्रोजन सायनामाइडचा वापर केलेला आहे. याच प्लॉटचा परत एकदा मी किंवा अजूनही दुसरा कोणी प-, कोणता प्लॉट असेल, पंचवीस तीस जानेवारीला रिकट केला आणि तो पंधरा वीस दिवसामध्ये फुटून आल्यानंतर कसं कामकाज करून चांगल्या फुटी आपण कशा मिळवल्या, वरती कोणती फूट न्यायची आणि कशा पद्धतीने वलांड्याचं स्ट्रक्चर बनवायचं, तो व्हिडिओ देखील एक रिकटचे तीन चार व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला, रिकटचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. रिकट घेतल्यानंतर तुमचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी कशा पद्धतीने आहे, वायचं आहे, मंडपचं आहे, त्या ठिकाणी त्याच पद्धतीने आपलं काडी आणि स्टोरेज किती प्रमाणामध्ये आपल्या जमिनीमध्ये आहे, आपल्या लावलेल्या वेलीला आपण ग्राफ्टिंग क-, कोणत्या व्हरायटीचं केलं आहे आणि त्यानंतर रिकटचं नियोजन आपण त्या व्हरायटीच्या हिशोबाने कसं अन्नद्रव्य व्यवस्थापन. सुरुवातीचे तीस दिवस सगळ्या व्हरायट्यांना सारखं नियोजन असतं, परंतु त्यानंतर आपलं नियोजन अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, विगर व्हरायट्या असतील, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी त्या पाठीमागं आहेत आणि त्यासाठी आपण नंतर आपण पुढचे जे साठ दिवस आहे ते कसं कामकाज केलं पाहिजे आणि त्यानंतर आपण वलांड्याचं स्ट्रक्चर बनवून दोन पेऱ्यातील अंतर कमी ठेवून काडी संख्या आपल्याला चांगली कशी मिळवता येईल, ती काडी मॅच्युरिटी आपल्याला जुलै ऑगस्टपर्यंत कशी मॅच्युरिटी करता येईल आणि ऑक्टोबर छाटणीमध्ये पहिल्याच वर्षी चांगला माल कसा घेता येईल, त्या संदर्भात रिकटचे जे पुढे तीन चार व्हिडिओ होतील ते पाहण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.